मित्रांनो, मोहिल शेठ यांच्या आजी आपल्या बरोबरच आहे.
आणि मुलगा माझा पहिल्यापासून मामाच्या तिकडे लहानाचा मोठा झालेला आहे. त्याचं पालन पोषणच यांनी केलेलं आहे, आजी आजोबा आणि मामांनी.
कारण का भरपूर म्हणजे दुःख भोगलेलं आहे अगोदर आपण आणि हे आल्यापासून आपल्याला काय कशाचंच हे नाही आहे.
अनाऊन्स झालं बकासूर पहिला आलं की घरात ओरडतात पोरं, आम्ही पण ओरडतो.
ते पण तयार नाही होणार, तर त्यांनी आपल्याला देवरूपी आशीर्वाद दिलेला आहे.
गुलालात आला की मग आपल्याला आनंद येतो.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज मित्रांनो आपण आलेलो आहे पुण्यामध्ये. तर अख्ख्या महाराष्ट्रात काही एकदम जगभरात जो बैल प्रसिद्ध आहे आणि ज्यानं सगळ्यांना सर्वसामान्यांना पण बैलगाडा शर्यतीचं वेड लावलं असा बैल म्हणजेच की नवम हिंद केसरी बकासूर. तर आज पुण्यामध्ये जो भाद्रपदमधील बैलपोळा असतो तो बैलपोळा सणानिमित्त आज आपण आलेलो आहे. तर या ठिकाणी बकासूर बैलाचे मालक म्हणजेच की मोहिल शेठ यांचे मोठे मामा आपल्या बरोबर आहेत. मामा नमस्ते.
नमस्कार.
पहिलं तर तुमचं पूर्ण नाव सांगा मामा.
आदेश रामभाऊ साळुंके.
तर ते जास्त काय मैदानावरती नसतात. आपलं लक आहे की ते आज आपल्याला या ठिकाणी भेटलेले आहेत. तर त्यांची थोडक्यात आपण मुलाखत घेऊ. तर मामा, आज अख्खा महाराष्ट्रात धुमाकूळ गाजवणारा जवळजवळ 13-14 देशातील लोकांना पण ह्याचं वेड लागले बैलगाडा शर्यतीचं.
नमस्कार.
असं बैलगाडीचा शर्यतीचं वेड लावलेला बैल म्हणजेच की आपला बकासूर हा तुमच्या दावणीला आहे आणि अख्खा महाराष्ट्र गाजवतोय. काय हो भावना आहेत नेमक्या मामा तुमच्या?
भावना आता सगळा पब्लिकचाच बैल आहे, आपण त्याचा नुसता सांभाळ करतोय. पब्लिकचं जे प्रेम भेटते आपल्याला त्याच्यातच आपण समाधानी आहे. आणि बैल पळायला आपल्या दरवर्षी त्याचा मोठा आपण साजरा करतो सण, कारण का वर्षभर आपल्याला तो गुलाला ठेवतो, त्याच्यामुळे आपण त्याला वर्षभरातून एक सण असतो बैल पोळ्याचा, त्याला आपण मिरवणूक व्यवस्थित काढतो त्यांची.
तर मामा तुम्ही जास्त करून मैदानावरती नसता?
नाही, मैदानात नसतो. आपल्या स्कूलच्या बस असल्यामुळे आपल्याला त्याच्या ह्याच्यात जमत नाही, येणं शक्य होत नाही. त्याच्यामुळे मैदानाला कधीतरी एखाद्या मैदानाला येतो, मोठं मैदान असेल तर.
आता पश्चिम महाराष्ट्र म्हणजेच की आपला सातारा तसंच पुणे विभागात भरपूर साऱ्या बैलगाडा शर्यतींच्या म्हणजे शर्यती.
हो.
आणि आत्ताच काही दिवसांपूर्वी आपला बकासूर खूप लांब गेला होता, जवळजवळ 300 किलोमीटर असेल, 300 किलोमीटर येऊन जाऊन म्हटलं तर 600 किलोमीटर एवढ्या लांब बैल गेला आणि बैलानं तिथं पण सिद्ध केलं की मीच किंग आहे.
हो, 300.
काय वाटलं, काय भावना होत्या मामा तुमच्या नेमक्या?
नाही, तर अभिमान वाटला आपल्याला एवढ्या लांब जाऊन त्यांनी एक नंबर करून दाखवला. कारण का मध्यंतरी जरा थोडासा आजारी होता, तर बऱ्याच जणांचा मला पण फोन आले की बैल तुम्ही रोज पळवता म्हणून पळत नाही किंवा काय, तो आजारी होता थोडंसं. आणि प्रत्येकाला बैल द्यावा लागतो आपल्याला, की प्रत्येक जण येतो मला बैल द्या मामा, किंवा आमच्या बंधूला विचारतात संतोषला की आम्हाला बैल द्या, आमच्या बैलाबरोबर पळ. प्रत्येकाची इच्छा असते की आपण गुलालात राहावं, म्हणून आपण त्यासाठी पण प्रयत्न करतो की एखाद्याला बैल देऊन त्यांनाही गुलालात राहिलं तर त्यांना पण आनंद होतो. एक दोन मैदान आपल्या हातून गेले तर काय आपल्याला एवढं वाटत नाही, पण जर एक दोन मैदानं गेले तर पब्लिक असं म्हणतात की बैल संपला गेला, पण बैल पळणार तो आपला देवाचा अवतारच आपल्या घरी झालेला आहे आणि घरचं गोर असल्यामुळं आपल्याला हारलो काय आणि जीत झाली काय, आपल्याला त्याचं दुःख पण होत नाही हारल्यावर आणि जिंकल्यावर अभिमान पण वाटत नाही. आपण काय प्रत्येक वेळेस जिंकला म्हणून त्याची मिरवणूक काढत नाही किंवा काय नाही.
तर मामा, नेमका हा जो तुमचा प्रवास होता शर्यतीचा कधीपासून चालू झाला, जरा थोडक्यात आम्हाला कळू द्या.
आता तो प्रवास म्हणजे बैलचा पहिल्यापासूनच बैल घे दे चाललं होतं.
हो.
घ्यायचे बैल परत विकायचे, माहिती नंबरात नव्हते बसत.
हम्म.
जसं सावकार ग्रुप खोलला आपण सावकार म्हणून, तिथून जे प्रवास चालू झाला तर मग त्याला हो खाली खाली आहे सावकार, ते दोन गुरे घेऊन दिले त्या दोन्ही त्यांना मित्रांनी त्याला साथ दिली.
हम्म. सावकार आत्ता आपला तो खाली आहे, तो मोठा बैल. हा.
लॉकडाऊन आपलं तिथं पळवून पळवून मग आपल्या गाईला गोरं झाले बकासूर. त्याचं नाव पहिलं घरच्या गाईचं आहे, त्याचं नाव पहिलं आपण सरपंच ठेवलं होतं.
बकासूर आपल्या घरच्या गाईचा. हा. हा.
सरपंच ठेवलं आणि तिथून पुढं त्यांनी ते चालू केलं त्याला रोप. तर लॉकडाऊन नंतर ते चालू केलं तर मग पहिलं मैदान आपलं मोठं म्हणजे नाव पडलं त्याला बकासूर नारायणपूरला.
नारायणपूरचं आपलं मैदान,
नारायणपूरचं त्यांचा आशीर्वाद, नाथ साहेबांचा आपली कृपा, तिथून जे आपलं नाव पडलं तर तिथून आपण गुलालातच राहिलो.
त्यापासून आपली सुरुवात झाली ती.
गुलाल नंतर त्याच्यानंतर आपलं पुसेगावचं मैदान झालं ना, तर पुसेगावच्या नाही आमच्या भोगावमध्ये एक मैदान होता, तिथं आम्हाला सोन्या बैल भेटला नाही का.
हम्म.
त्यांना म्हणलं आम्हाला सोन्या बैल, त्यांनी काय शब्द आपल्याला दिला. आणि तिथून पुसेगावला मग त्यांनी आपल्याला म्हणले की बैल अचानक मैदान ठरलं ना, तर त्यांनी म्हणले आम्हाला पुसेगावला बैल पाहिजे मामा.
हम्म.
मग आमच्या बंधूंना त्यांना आपल्याला त्याच्यात काय एवढं माहित नाही त्यांचं. तिथून जे गुलालात सोन्यान तो झालं तर तिथून येते काय आपण त्याची जोडी पण ठेवलेली आहे सोन्याची आणि बकासूर.
बघू शकता सोन्या आणि बकासूर म्हणजे या जोडीनं केलाय, ती जोडी म्हणजे सोन्या आणि बकासूर.
हो. नावारूपात आलो ना सोन्यामुळे.
सोन्याच्या गळात ज्या दिवशी बकासूर पडला आणि ज्या दिवशी पुसेगाव हिंद केसरी झाला, तिथनं जो गुलाल चालू झाला त्यांचा, तो आज तागायत मित्रांनो न थांबता हा प्रवास चालू झाला.
हो
तर मामा, बकासूर तुमच्याकडे जन्माला आला, ज्या ठिकाणी आता आपण बसलोय जवळजवळ ही स्कीम किती मोठी आहे दादा?
हो हो. ही स्कीम आपल्या 80 प्लेटची आहे.
80 फ्लॅटची. इथं पहिल्यांदा फक्त त्यांचं एक घर होतं आणि तिथं बकासूरचा जन्म झाला.
इथं हा इथंच गोठा होता आपला पहिला.
हा, इथंच याच ठिकाणी गोठा होता आणि तिथं बकासूरचा जन्म झाला. आणि याच्यानंतर आणि आत्ताची परिस्थितीत काय दादा नेमका बदल झालाय?
भरपूर तो आल्यापासून आपल्याला भरपूर म्हणजे पूर्ण यश भेटलं आज. म्हणजे त्यावेळेची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती खूप आता तुम्ही पाहताय, त्याच्यामुळं वेगळं नाही.
बरोबर आहे.
आणि ते आपल्याला त्याच्यामुळं सगळे इथं आपल्या बसतो इथं आपण त्याचा फोटो पण देवागत लावलेला आहे नंदीचा.
तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघा पुढं, जिथं म्हणजेच की देवाचं रूप घेऊन आलाय बकासूर, त्याची पण पूजा देवघरात केली जाते, म्हणून मामांनी तिथं फोटो वगैरे लावून बकासूरची पण त्या ठिकाणी पूजा वगैरे केली जाते. आज अख्ख्या महाराष्ट्रात धुमाकूळ घालणारा आणि ज्यानं साक्षात महादेवाचा नंदीचा अवतार घेऊनच तुमच्या दावणीला आलेला बैल म्हणजे बकासूर. तर बकासूर एवढं नाव करतोय सगळीकडे तुमची म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर धुमाकूळ गाजवतोय. काय वाटतं, काय भावना आहे तुमच्या तुमच्या बैलाविषयी?
खूप आनंद होतो, असं झालं की आनंद अश्रू येतात.
जास्त आगायत मी तुम्हाला सांगतो, जेवढा बैल म्हणजे जेवढी बैलगाडा शर्यतीतली लोक आहेत त्यांच्या एकच इच्छा असते की बाबा बकासूरच्या गळ्यात पळायचं एकदा तरी, भले पुसेगाव हिंदकेसरी होऊ नाही होऊ, पण बकासूरच्या गळ्यात पळायचं ही इच्छा सगळ्यांची. काय वाटतं नेमकं तुम्हाला भावना?
आपल्याला पण त्यांना वाटतं बैल द्यायचा, कारण का प्रत्येक जणाला वाटतं की गुलालात राहावं. आणि आम्हालाही जेव्हा आमचा बैल पळत नव्हता आम्हालाही वाटत होतं की आपला बैल मोठ्याबरोबर पळावं, त्याच्याबरोबर पळावं आणि गुलालात राहावं. पण आमची ती इच्छा नाही पूर्ण झाली कधी. नंतर जेव्हापासून बकासूर आला तेव्हापासून पूर्ण आपले म्हणजे ते आता उलट आपल्याला म्हणतात की आम्हाला द्या. मग तसं आम्ही आम्ही जे दुःख भोगले ते दुसऱ्यांना भोगावं म्हणून आपण त्यांना पण बैल देतो. तिथं हरला काय जितला काय, जरी गट काढला तरी ती लोक म्हणजे ज्यांना दिले आपण ती समाधानी होतात.
समाधानी होतात.
हो.
त्यांचं म्हणणं एवढंच की हा,
बकासूर संघ पळाला समाधानी झाला. आपण त्यांना देऊन एखादं मैदान हरलं तर काय नाही, प्रत्येकाची इच्छा असते, कोणी राहतं त्याच्यात मैदानात पुढं पण.
तर मामा पहिल्यांदा आता जसं बकासूर हा जो बैल आहे, आपण म्हणतो की शर्यत क्षेत्रातली जी बैलं असतात उंच पुरे असावीत, त्यांची पाय असं पाहिजे तसं पाहिजे. बकासूरकडे बघितलं ज्यावेळेस आपण जातो गोठ्यात एकदम गरीब गाय असाच वाटतो, बारका एकदम दिसायला वगैरे, आणि त्यांना अख्खं म्हणजे जे नियम अटी लागतात त्या सगळ्यांना त्यांना अपवाद ठरवलाय आणि सगळीकडे धुमाकूळ गाजवतोय.
हो.
काय म्हणाल, काय सांगाल त्याविषयी?
नाही, तो आपल्याला एक देवरूपीच अवतार दिलेला आहे आणि जे आपल्या वडिलांचं म्हणा आजोबांचं म्हणा पुण्य काहीतरी असेल त्याच्या ह्याने आपल्याला त्यांच्या आशीर्वादाने बैल भेटलेला आहे.
हम्म हम्म
नाथसाहेबांची जोपर्यंत आपल्या आशीर्वाद आहे तोपर्यंत असंच आपण गुलालात राहणार, कारण का भरपूर म्हणजे दुःख भोगलेलं आहे अगोदर आपण, आणि हे आल्यापासून आपल्याला काय कशाचंच हे नाही आहे.
म्हणजे देवाचा अवतार घेऊन आला आणि तिथनं सगळे दुःख दूर झाले असं आपण म्हणू शकतो.
पूर्ण. हो.
आणि महादेवाच्या नंदीचा तर आशीर्वाद यांच्या घरावरती भरपूर आहेच, पण तुमचं प्रेम जेवढं त्याच्यावरती आहे तेवढ्याच कैक पटीनं त्याचं पण प्रेम आहे. कारण का आम्ही ज्या ज्या वेळेस मैदानावर जातो कुठं बकासूर कमी पडला, पण ज्यावेळेस जी मेन मेन मैदानं असतात तिथं तो कायमच एक नंबर करतो. काय सांगाल हो मामा त्याविषयी?
नाही, त्याच्या भरपूर अभिमान. तो बारीक मैदानात कधी कधी सेमीला जातो बाहेर, पण जिथं मोठं मैदान असेल ना तिथं तो राहतोच.
हम्म
म्हणजे करून दाखवतो की बाबा ठीक आहे आपल्या मालकाला किंवा आपल्याला जे पब्लिक नाही नाही का जे त्याचे चाहते त्यांना दुःख दुःख झालेलं असतं तो तिथं भरून काढतो त्यांचं दुःख.
हम्म चाहते चाहते
आता बीडला गेले तुम्ही बघितलं पब्लिक किती होते पाठीमागं, कारण का जे त्याचे त्याच्यामुळे पण त्याला आशीर्वाद आहे ना, चाहत्यांना पण ते वाटतं.
बरोबर. आता दादा काही म्हणजे आम्ही असं ऐकलं होतं काही मुलाखतींमध्ये की बकासूर जो ज्यावेळेस लहान होता त्यावेळेस कुणीतरी असा निर्णय घेतला की बाबा ह्याला देऊन टाकायचा का ऊसवाले तुमच्याकडे.
आजोबा म्हणजे वडिलांनी घेतला होता आमच्या, पण वडील म्हणले ठेवा, बाकीचे मोहिलन ते मामा दुसरा आहे ना आमचा, तो वडील म्हणले की राहू दे त्याला, मोहिलन ते पळवायला लागले त्याला.
हा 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 निर्णय किती म्हणजे टर्निंग पॉईंट तुमच्या जीवनातला किती म्हणता येईल?
नाही म्हणते
कारण का जर त्यावेळेस हा
वडिलांनी ठेवायला लावला, तिथून पुढं ते हेच झालं आपलं लॉकडाऊन नंतर सगळं आयुष्यात चेंज केलं त्यांनी.
म्हणजे तो जो निर्णय होता ना मित्रांनो, बकासूरला आपल्याच घरच्या गायचा आहे म्हटल्यावर त्याला विकायचा नाही, तो यांच्या जीवनातला टर्निंग पॉईंट ठरला.
आता प्रत्येक गाईचं गोर आहे आपल्या, तुम्ही बघितलं आता घरात प्रत्येक गाईचं गोर, पळू किंवा ना पळू, पण आतमध्ये आपण त्याला ठेवतोच, कधीच विकत नाही.
हो, आपल्या गाईचं वासरू हे आपण कधीच विकायचं नाही, भले ते आपल्या दावणीला राहू द्या, पळो अगर नको पळो, पण आपल्याच दावणीला ते राहावं.
हो हो.
काय काय सांगाल, कशा प्रकारचं बकासूरचं तुमचं नातं आहे, सांगा थोडंफार.
बकासूर आमच्या घरच्या गाईचं वासरू आहे. तो असं अजून त्यांनी नाव कमावं, अजून मोठं व्हावं, पुढं जावं हीच इच्छा आहे.
आता तुम्ही जास्त करून कॅमेऱ्यावरती येत नाही, तुम्ही आज फर्स्ट टाइम आला, आज नेमका बेंदूर सण आहे. आता आपला बैल एवढं म्हणजे सगळ्यांचा जिथं आम्ही जातो ना तिथं सगळ्यात जास्त आम्हाला एवढं सांगणं असतं की पहिलं बकासूरला दाखवा, बकासूरला दाखवा. काय भावना आहेत? जसं पुरुषांना याचा खेळ म्हटलं जातं की बाबा हा बैलगाडा शर्यत हा मर्दानी खेळ आहे, पण तेवढ्याच आता आवड निर्माण झाली महिलांची पण, भरपूर साऱ्या महिला पण बैलगाडा शर्यत पाहतात. काय सांगाल त्याविषयी तुम्ही?
मैदान चालू असले की कामं पटकन उरकायची, लाईव्ह बघायचं, उत्साह असतो गेलं की मैदानावर, मग काम करायची पटापट आणि बघायचं मोबाईल घेऊन लाईव्ह.
आणि ज्या वेळेस तो मोठ्या मैदानातनं किंवा प्रत्येक मैदानात गुलाल घेऊन येतो, काय कशा प्रकारचं तुम्ही ट्रीटमेंट म्हणजे कशा प्रकारे तुम्ही हे करता त्याला ओवाळता वगैरे?
ओवळता घरात आणि ते अनाऊन्स झालं बकासूर पहिला आलं की घरात ओरडतात पोरं, आम्ही पण ओरडतो आणि आनंद होतो लय.
आनंद झाला.
सगळीकडे आनंदाचं वातावरण एकदम होतं. तर बघू शकता मित्रांनो, ज्या वेळेस म्हणजे आपल्या दावणीला असा बैल येतो जो की अख्खा महाराष्ट्र गाजवतो, म्हणजे
मोहिल शेठ यांच्या आजी आपल्या बरोबर आहेत. तर नमस्कार मावशी, आज
नमस्कार.
आता असं जर म्हणायला वावगच नाही की तो बैल परत होऊच शकत नाही.
एवढा मोठा बैल म्हणजे नंदीचा अवतार घेऊनच बकासूरचे रेकॉर्ड हा बकासूरच तोडू शकतो.
बकासूर तुमच्या दावणीला आलाय, काय हो, काय अभिमान आहे नेमकं तुम्हाला, काय
त्याच्यानंतर नाही
आपला आनंद आहे
वाटतंय?
आमच्या घरी पण तयार नाही होणार होता, त्यांनी आपल्याला देवरूपी आशीर्वाद दिलेला आहे.
बैलाचा असा गेला ना कुठं तर असा अभिमान वाटतो गेला की. आणि जरा हे झालं की मग नाराज होतो आणि जरा गुलालात आला की मग आपल्याला आनंद येतो.
आता बकासूरची कशा प्रकारे म्हणजे तुमची कशा प्रकारे योगदान असतं ज्यावेळेस बकासूर गुलाल घेऊन येतो, कशा प्रकारे तुम्ही त्याला ओवाळता वगैरे, नेमकं कसं काय?
मग दिष्ट काढायची, घास उतरून टाकायचा त्याचा, मग जरा नजर काढायची, मग जरा हे वाटतं.
आता ज्यावेळेस बकासूर जन्मायचा होता त्यावेळेसची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती काय तुम्हाला बदल वाटतोय? कशा प्रकारे लोक बाजारात जात असताना पण म्हणत असतील बाबा बकासूर ह्यांच्या दावणीचा बैल आहे, कशा प्रकारचं वेगळं एकदम वातावरण झाले आता?
आजारी होता लय बैल, डॉक्टर बोलावला, येवाना आता नाही हे करायचं, दूध बिध पाजून त्याला मग असं हे केलं, बोलावला की ते हे होतं, मग आपल्याला आनंद त्याचा होतो असं होतं.
लोक रस्त्यातनं वगैरे थांबवतात का तुम्हाला,
मग लोक आली ना की मग सारी येतातच लोक सारी.
म्हणतात की बाबा बकासूरच्या मालकीने या, काय चाललंय तुमचं कसं, अशा प्रकारचं लोकांच्या प्रतिक्रिया असतील तुमच्याकडे पण?
हम्म.
तर ह्या मोहिल शेठ यांच्या आई पण आपल्या या ठिकाणी आलेल्या आहेत, बघू शकता मित्रांनो. ताई नमस्ते.
नमस्ते.
ताई, काय सांगाल, आज मोहिल शेठ यांचं नाव अख्ख्या महाराष्ट्रात झाले आणि त्यांचं काळीज, तुमच्या सगळ्या घरातल्यांचं काळीज म्हणजे बकासूर अख्ख्या जगातच धुमाकूळ घालतोय असं म्हणायला वावगं नाही. काय एवढा मोठा बैल तुमच्या दावणीला, काय भावना आहेत तुमच्या नेमक्या?
नाही, खूप भारी वाटतं, अभिमान आहे आम्हाला सगळ्यांना आणि एक देवरूपच बकासूर आहे ना आलेला जन्माला.
आता तुम्ही तुमच्या गावी असता, तिकडच्या लोकांच्या कशा काय प्रतिक्रिया असतात ज्यावेळेस बकासूर गुलाल घेऊन येतो त्यावेळेस?
नाही, खूप आनंद होतो सगळ्यांना.
आणि ज्यावेळेस तुम्ही जाता, लोकांना कळतं की बाबा ह्या मोहिल शेठ यांच्या आई आहेत, त्यावेळेस काय तुम्हाला काय अभिमान वाटतो? कारण का मोहिल शेठ अख्ख्या महाराष्ट्रात काय बाहेर, महाराष्ट्राच्या बाहेर पण त्यांना ओळखलं जातं.
ते आले की मग हे म्हणते, आलं बकासूर, पार्टी द्या, असं द्या, तसं द्या.
आता बकासूर बेंदूर सण आहे हा, जणू आपण म्हणतो की शेतकऱ्याचा म्हणजे काळजाचा विषय बेंदूर आहे, तर बेंदूर सणाला तुम्ही सगळी दरवर्षीप्रमाणेच एकत्र येता. काय विशेष आहे नेमकं यावर्षी, काय आहे नेमकं नियोजन?
ते विशेष म्हणजे आता वर्षभर आपल्याला तो गुलालात ठेवतो, त्याच्यामुळे आता त्याचा एक सण असतो, तो उत्साहात साजरा केलाच पाहिजे ना आपण.
या वर्षीचं काय नियोजन आहे मामा, नेमकं काय?
या वर्षी आपण त्याला गावात मंदिराकडनं मिरवणूक काढणार आहे, त्यासाठी सिस्टीम वगैरे असते आपली.
आणि या वर्षी काहीतरी महादेवाच्या
हो, ते अघोरी विद्याचं आहे ना, ते एक सेट आहे, तो बोलावलेला आहे, म्हणजे ते आलेली ते आहे आपल्याकडे.
ते म्हणजे त्या टाईप मधली थीम थीम वगैरे ठेवली.
हो, फोटो पण आपण त्याच्यावरती तोच काढलेला आहे बकासूरच्या ह्याच्यावर शंकराचा, आणि तेच अघोरी विद्यावाली आपण मिरवणुकीसाठी बोलावलेली.
ताई, कधी आता बकासूरला घेऊन मोहिल शेठ काय मैदानावरती असतात, तुम्ही कधी काय त्यांना म्हणता की की बाबा मैदान करू नकोस, कशाला मैदानावर जातोस, असं कधी काय म्हणायचं का तुम्ही?
पहिलं म्हणायचं.
पहिलं म्हणजे बकासूर ज्यावेळेस पळायचा नाही त्यावेळेस नाव कमी होतं कधी?
बकासूरच्या अगोदर जे होते ना बैल, त्यावेळेस तो जायचा बैल घेऊन, तर आम्हीच त्याला म्हणायचो काय बैलाच्या नादी लागलाय, सारखं भाडं घालवायचं, मग हे प्रत्येक वेळेस जाऊन भाडं घालून गट काढल्या की सेमीला बाहेर, मग त्यामुळं तेव्हा ओरडायचो की कामाला जा, हे कर, मग तो बिझनेसमध्ये गुंतला होता.
बकासूरच्या अगोदर.
आता तुमच्या आता कसं म्हणतो आपण, ज्याची आवड असती त्या क्षेत्रामध्ये घेतलं गेलं तर माणसाला कायम यशच भेटतं.
हो.
आता मोहिल शेठ यांना बैलगाडा शर्यतीची आवड होती आणि त्यात बकासूरची साथ तुमच्या घरच्या बैलाची भेटली. आता एवढं मोठं यश आहे, काय वाटतं त्याविषयी, मुलाविषयी किती अभिमान आहे ताई तुम्हाला?
मुलाविषयी खूप अभिमान आहे. आणि मुलगा माझा पहिल्यापासून मामाच्या तिकडे लहानाचा मोठा झालेला आहे, त्याचं पालन पोषणच यांनी केलेलं आहे, आजी आजोबा आणि मामांनी.
मामाकडेच पहिल्यापासून.
9 महिन्याचा होता तसा इथंच आहे मामाच्या तिकडं, सगळं त्यांनी मामांनीच त्याचं घडवण केलेली आणि सगळ्या इच्छा त्याच्या मामांनी पूर्ण केल्या, आजी आजोबा आणि मामा.
पालन पोषण. तुमच्या पण इच्छा मोहिल शेठ प्रत्येक म्हणजे करतातच आणि बकासूर पण तुमचं नाव हे अख्ख्या महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर सगळीकडं करल आणि अजूनच करल.
बैलाच्यामुळं त्यांचं संपूर्ण अखंड महाराष्ट्रात नाव झालंय. त्या बैलाचं बघू शकता चित्र अशा प्रकारचं सगळ्यांनीच काढलेलं आहे. हे विशेष बाब आहे, कारण का ज्याच्यामुळं आपल्याला ओळख भेटली. तर मित्रांनो, बकासूर बैलाचे मेन मालक म्हणजेच की मोहिल शेठ धुमाळ यांचे आजोबा आपल्या बरोबर आहेत. मित्रांनो, बकासूर ची जी गाडी आहे, जी ज्याच्या नावानं पळती ती म्हणजेच की आपल्या अर्णव शेठ साळुंके, मोहिल शेठ धुमाळ या दोन नावांवरती पळती.
फायनल झाल्यानंतर मी जोरात ओरडलो, अरे म्हणलं आपला ट्रॅक्टर आला काय, मग लोकांना माहित पडलं की तो बकासूर तुमच्या घरातला आहे.
ह्यांचा बैल.